मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती राणीवर इंद्र खूप रागावलेला असतो आणि म्हणतो की राणी तू खोटं का बोलली आहे, तू खोटं बोलायला नको होतं. तर राणी म्हणते की अहो इंद्र सर चुकलं माझ्याकडून. तर इंद्र म्हणतो की आता असं कसं सोडेल तुला, याचा मी बदला तर घेईलच तुझ्या आणि याची शिक्षा तर तुला भेटणारच आहे, असं इंद्र राणीला म्हणतो. तर आता इकडं जी मालती आहे तिला तर खूप आनंद होतो. तिला असं वाटतं की आता दोघांमध्ये भांडणं झाली आहेत. तर आबा त्या मालतीसोबत बोलतच नाही. तर आता सगळेजण एकमेकाला ओवाळतात, म्हणजे आता राणी इंद्राला त्यांना ओवाळते, इंद्राला ओवाळते आणि मालती आबाला त्यांना. तर आता तिथे सगळेजण बसतात. राणी म्हणते की मी सगळ्यांसाठी आज शेवाईची खीर बनवली आहे, सगळ्यांनी इथेच थांबा, मी शेवाईची खीर घेऊन येते. आणि ती शेवाईची खीर सगळ्यांना वाटीमध्ये घेऊन येते आणि सगळ्यांना देते. आणि सगळ्यांना दिल्यावरती आता ती सगळेजण खीर खातात आणि सगळ्यांना खूप आवडते. तर आता इकडं राणी रूममध्ये निघून येते आणि तिथे इंद्र उभा असतो. इंद्राला तो दिलेला हार ती पाठीमागं देते आणि म्हणते की मला नको आहे हार, तुम्ही तुमच्या बायकोसाठी आणला आहे, तर मी तुमची बायको नाही आहे, तुम्ही मला बायको मानतच नाही, त्यामुळं मी हार का घेऊ, मी नाही घेऊ शकत हार. तर आता लगेच ते म्हणते की इंद्र म्हणतो की राणी असं काय करते, तर राणी म्हणते की नाही इंद्र सर, ही जी तुमची बायको होईल ना तिचा हा मान आहे, तिला द्या तुम्ही हार, असं ती बोलते. तर आता इकडं जी मालती आहे तिच्या डोक्यामध्ये तर आता वेगळाच प्लॅन होतो आणि ती आता विक्रांतला भेटायला बोलवून घेते. म्हणते की विक्रांत इकडे, आणि म्हणतो विक्रांत म्हणतो की काय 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 काम होतं. तर आता लगेच ती म्हणते की हे बघ विक्रांत, तुला सांगू का मी, हे बघ असं जर घडतंय ना, मला ह्या राणीला घरात नकोय, आपल्याही घरात काय मला ह्या जगात पण नकोय, तू तिला संपवण्याचा प्लॅन रच, मी तुला साथ देईल, असं म्हणते. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की काय बोलते आई, तर ती म्हणते की हो खरंच, ही माझ्याच घरात राहून असं वागते ना, त्यामुळं मला आता ही घरात नकोय मायवाल्या, असं म्हणतात. तर आता इकडं इंद्र राणी तिथून जायला लागते तर हार देऊन. तर आता लगेच इंद्र म्हणतो राणी थांब, तर राणीला तो तिथे थांबवतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.